नमस्कार, मराठी माऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्या मैत्रिणींचं स्वागत आहे. तर चला, आम्ही गेलेलो आहे शिंगणापूरला, तर इथलाही आम्ही शूट घेतलेला आहे. तर मी एक भजन म्हणणार आहे महादेवाचं. तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. धन्यवाद. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार. शिंगणापुराला बाई मी जाते, बेल फुलं घेऊन शंभोला वाहते. शिंगणापुराला बाई मी जाते, बेल फुलं घेऊन शंभोला वाहते. महादेवाच्या पिंडीवरी बेलांचा भार, महादेवाच्या पिंडीवरी बेलांचा भार, पार्वती करीती 16 सोमवार, पार्वती करीती 16 सोमवार, पार्वती करीती 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करीती 16 सोमवार, पार्वती करीती 16 सोमवार, पार्वती करीती 16 सोमवार. शिंगणापूरला जाते, दही दूध घेते, शंभोला माझ्या अभिषेक करीते. शिंगणापूरला जाते, दही दूध घेते, शंभोला माझ्या अभिषेक करीते. महादेवाच्या पिंडीवरी धोत्र्याचा भार, महादेवाच्या पिंडीवरी धोत्र्याचा भार, पार्वती करीती 16 सोमवार, पार्वती करीती 16 सोमवार, पार्वती करीती 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, पार्वती करीती 16 सोमवार, पार्वती करीती 16 सोमवार.
पार्वती करीती 16 सोमवार. शिंगणापूरला जाते दवना मी घेते, शिंगणापूरला जाते दवना मी घेते. महादेवाच्या पिंडीवरी दवण्याचा भार, महादेवाच्या पिंडीवरी दवण्याचा भार. पार्वती करीती 16 सोमवार, पार्वती करीती 16 सोमवार, पार्वती करीती 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, पार्वती करीती 16 सोमवार, पार्वती करीती 16 सोमवार, ती करीती 16 सोमवार. शिंगणापूरला जाते कावड खांदी घेते, शिंगणापूरला जाते कावड खांदी घेते. महादेवाच्या डोंगरावरी पताक्यांचा भार, महादेवाच्या डोंगरावरी पताक्यांचा भार. पार्वती करीती 16 सोमवार, पार्वती करीती 16 सोमवार.